मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचे शल्य माजी आमदार बच्चू कडू यांनी बोलून दाखवले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महायुतीचा घटक पक्ष असलेल्या बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवली होती. त्यात बच्चू कडू यांना स्वतःची जागाही राखता आली नाही. एका कार्यक्रमात त्यांनी या पराभवाबद्दल भाष्य केले. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील पळसखेड येथे शिवजयंतीनिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना माजी आमदार बच्चू कडू यांनी निवडणुकीतील पराभवाचा मुद्दा मांडला. मी शेतकरी म्हणून बोलत आहे, त्याचा कोणाला राग आला तरी चालेल, पण बच्चू कडू याची पर्वा करत नाही. ही लाचारी नाही, मी कधीही लाचारी पत्कारली नाही. तसे केले असते तर कोणाचा पाठिंबा घेऊन मला आमदार होता आले असते, पण ती लाचारी आमच्यात नाही, असे बच्चू कडू म्हणाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामधील वतनदारी बंद केली. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावला तर कापले जाल असे म्हणणारा राजा आता कोणत्याच पक्षात दिसत नाही. पन्नास टक्के नफा धरून आम्ही शेतमालाला भाव देऊ असे भाजपने म्हटले होते. काँग्रेसने स्वामीनाथन आयोग लागू करून म्हटले होते, पण काँग्रेसने सुद्धा आयोग लागू केला नाही. पक्ष कोणताही असला तरी तो शेतकऱ्याच्या हिताचा नाही, हे आपण पंच्याहत्तर वर्षात बघितले आहे, अशी टीका बच्चू कडू यांनी भाजप आणि काँग्रेसवर केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.